नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल तर काल माझा बड्डे होता आणि त्यानिमित्तानं आहोनी मला नाही का आयफोन गिफ्ट दिला होता. तर आता मी तुम्हाला सांगते, एवढे दिवस मी माझ्या चॅनलवर काम करत नव्हते, त्याचं कारणसुद्धा फोनच होता. कारण नाही का मी जो मोबाईल वापरत होते ना तो मोबाईलची कॅमेरा क्लॅरिटी एकदम डाऊन झाली होती. व्हिडिओ काढायचं म्हटलं की मला अजिबात उल्हास येत नव्हता काम करायला. म्हणून मग मी आहोला बोलली होते की मला आयफोन पाहिजे किंवा कुठल्याही चांगल्या क्लॅरिटीचा मला आयफोन घेऊन द्या मला यूट्यूबवर काम करण्यासाठी. तर मग ते बोलले ठीक आहे, आपण तुझा बड्डे यायला लागला तर त्यानिमित्तानं आपण आयफोन घेऊ. तर आयफोनच घ्यायचं माझं चाललं होतं, पण मध्ये चेंज झालं होतं, आयफोन नको, आयफोनपेक्षा म्हणजे आयफोनच्या लेवलपर्यंत जी क्लॅरिटी आहे कॅमेऱ्याला ते असे पण काही फोन आहेत असं चाललं होतं आमचं मध्ये. पण म्हटलं आता एवढे महाग घ्यायचं आपण, परत मनामध्ये राहील की आयफोनला क्लॅरिटी याच्यापेक्षा भारी आहेच, म्हणून म्हटलं आयफोनच घेऊन टाका एकदाचा. मग अहो म्हणले ठीक आहे आपण आयफोनच घेऊन टाकू. मग आम्ही आयफोन घेतला. तर आयफोन फक्त मी यूट्यूबवर काम करण्यासाठी घेतलेला, मी फोटोज वगैरे काढण्यासाठी नाही घेतलेला. आणि आहोंनीसुद्धा मला त्याच्यासाठीच दिला आहे. मी जर असं मागितलं असताना तर कधीही मिळाला नसता आणि माझं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं नसतं की माझ्याकडे आयफोन असावा. तर यूट्यूबच्या निमित्तानं ते सुद्धा माझं स्वप्न पूर्ण झालं, माझ्याकडे आयफोन आला आहे, यूट्यूबचं काम करण्यानिमित्त तरी आला आहे माझ्याकडे. तर खरं सांगायचं म्हणजे मला यूट्यूबवर काम करायचं होतं आणि मी मागं काम करायचे ना तर व्हिडिओ काढायचं म्हटलं की अजिबात व्हिडिओला क्लॅरिटी येत नव्हती, म्हणून माझं नाही का मूड ऑफ व्हायचा. काम करता करता मी एक दिवस व्हिडिओ टाकायचे, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकत नव्हते. तर आता त्याच्यासाठी मी यूट्यूबवर काम करण्यासाठी हा फोन घेतलेला आहे. फक्त एकच विनंती करते आता की प्लीज मला सपोर्ट असू द्या तुमचा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला फक्त आता, बाकी काही नाही. माझं काम तर मी कंटिन्यू चालूच ठेवणार आहे, त्याचं यश तर मला मिळेलच मी कंटिन्यू केल्याच्या नंतर, आणि तुमच्या सपोर्टाची आणि प्रेमाची गरज आहे तर तेवढंच मला पाहिजे तुमच्याकडून, बाकी काही नाही. तर चला आपला ब्लॉग जो आहे ना कंटिन्यू करा. तर मी तुम्हाला सांगते आता आयफोनमध्ये काय आलं आहे. आयफोनमध्ये फक्त एक चार्जर आली आणि सिम कार्ड टाकायची पिन, याच्या व्यतिरिक्त काहीही आलं नाही. पहिले तर असं पण म्हणत होते की आयफोनसोबत नाही का चार्जर येत नाही, वेगळं घ्यावं लागते, पण आता कसं काय देतात काय माहीत. आणि पण ओरिजिनल आहे, मला असं वाटलं की दे देत नव्हते म्हटल्यावर डुप्लिकेट वगैरे आहे काय, पण ओरिजिनल आहे, त्याच्यावर लोगो वगैरे आहे आयफोनचा. आणि त्यांना विचारलं, ते म्हटलं हो आता या लागलं आहे, तर म्हटलं बरं झालं. तर फक्त आयफोनसोबत चार्जर आणि ती पिन येते, बाकी काही येत नाही. त्याला तो सत्तर हजारापर्यंत पडतो आपल्याला. बरं ठीक आहे, पण आयफोन म्हटलं की जरा वजन वाढल्यासारखं वाटतं आणि त्याच्यामध्ये क्लिअरसुद्धा दिसतं, म्हणजे क्लिअरिटीसाठी खूप छान मोबाईल आहे तो. फोटोज वगैरे काढण्यासाठी, व्हिडिओ वगैरे जर आपण क्रिएटर असेल यूट्यूबवर त्याच्यावर, तर त्यांच्यासाठी एकदम भारी आहे. फक्त एवढंच आहे की व्हिडिओ एडिट करणं किंवा चालवणं थोडंसं अवघड जातं, कारण आपल्याला दुसऱ्या मोबाईलची सवय असते अँड्रॉईडचे, आणि आता हा मोबाईल वापरायचं मला थोडंसं कठीण जातं. मला पण थोडंसं कठीण जाते, पण होते ॲडजस्ट, एवढं काही नाही, शिकता शिकता हळूहळू. आणि प्लस त्याच्यामध्ये सुद्धा फिल्टर वगैरे कसे लावायचे, आयफोनमध्ये एडिटिंग कशी करायची, हे सगळं काही हळूहळू हळू मला जमेल. तर तेच करण्याचा आता प्रयत्न करणार आहे. फक्त तुमच्या सपोर्टाची गरज आहे मला. आपला ब्लॉग आता फक्त कंटिन्यू करतच जा. तर अभिनंदन आज काय शाळेत गेले नाही, मॅडम बोलले की त्याचा आधार कार्ड अपडेट करून घ्या, खूप गरजेचं आहे, त्याला शाळेत पाठवू नका आज, आणि त्याचा आज दिवसभरात आधार कार्ड अपडेट करा. तर त्याला मी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पाठवले. दीदी शाळेत गेले, सगळे आपापल्या कामाला गेलेत. आता म्हटलं चला आपण सुद्धा आपल्या कामाला सुरुवात करावी. तर प्लीज तुमच्या प्रेमाची गरज आहे आपल्याला, आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला आपला ब्लॉग असाच कंटिन्यू करत राहा. तरी सकाळी मी जवसाची चटणी बनवून ठेवली होती, कारण घरात कसं आहे कोणी तिखट खाते कोणी नाही, आणि म्हणून मी भाऊजींसाठी काय करत असते, तिखट ठेचा किंवा चटणी अशी करून ठेवत असते, कारण आपण अजिबात तिखट जमत नाही. मग घरात नाही का खूप मोठा प्रॉब्लेम आहे तिखटाचा आणि फिक्याचा, कारण आहोला जेवढी फिक्की भाजी देईल ना तेवढी ते खातात, आणि भाऊजींना तिखट लागतं. प्लस आम्हाला सगळ्यांना तिखट आवडतं, पण आहोंसाठी कसं आहे आम्हाला फिक्या भाज्या कराव्या लागतात, मग तोंडी असं तिखट वगैरे काहीतरी करून ठेवावं लागतं, आणि मग आम्ही भाजींसोबत खातो. म्हणून आता मी जवसाची चटणी एवढी भरणी भरून ठेवली. आणि आम्हाला हे रोज ज्या टाईम आम्ही सुक्या भाज्या वगैरे करतो, फिक्क्या वगैरे, तर मग तेव्हा खायला लागते सोबत, म्हणून म्हटलं बनवून ठेवू. तुमचं अभिनंदन रुसून बसलाय, रुसून बसलाय बाथरूममध्ये. काय झालंय?
नाही तुम्हाला छान नाही बोलत, मी नाही मी नाही उडणार म्हणून इथून.
आ
तुम्हाला छान नाही बोलत, मी नाही उडणार.
मी छान नाही बोलून तू किती परेशान करायला लागला दीदीला आम्हाला.
मग मला छान बोला.
हा बोलते, चल ये बाहेर चल.
आता बोल.
बोलते की बाहेर ये, चल लवकर. असं रुसून बाथरूममध्ये बसतात का कोणी?
नाही बोलायचं.
ते बाथरूमचं दार लावून घे. अरे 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 बोलायचं दीदी गप ना तू ये, बोलते बोलते
हम्म. हॅलो.
आता बोलते ना छान. <laughs>
नको बोलू मम्मी.
अरे दीदी तू शांत बस ना, बोलते छान हा.
नको बोलू तिला.